नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे 70 शॉप व 40 फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त 6 किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. नायर डेव्हलपर्स, www.nayardevelopers.com. Raju Nair, mobile number 9175757555.
याही वर्षी दहावीमध्ये मुलींनी बाजी मारली. नाशिक रोड शिंदे गावातील गुरुकुल विद्यालयाचा 100% निकाल लागला असून सर्वांनी चांगल्या गुणांनी परीक्षेत यश मिळवलं. प्रथम क्रमांक कुमारी अंकिता संदीप भिसेईने 94.40% गुण घेऊन विद्यालयात प्रथम क्रमांक पटकावला. कुमारी जान्हवी कापसे व कुमारी स्नेहा बिसेन द्वितीय क्रमांक पटकावला. कुमारी तनुजा वांजुळ व ओंकार बोराडे तृतीय क्रमांक पटकावला. कुमारी साक्षी पालवे चतुर्थ क्रमांक पटकावला व कुमार श्रवण मते व रितेश कळमकर यांनी पाचवा क्रमांक पटकावला. यांना मुख्याध्यापक, शिक्षक यांचे व संस्थापक ज्ञानेश्वर जाधव, गुरुकुल विद्यालय शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रतिनिधी पार्थ डहाळे, KVR news 24 तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.